मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकातील रस्ता बनला मृत्यूचा सापळा. स्थानिक नगरसेवकांचेही साफ दुर्लक्ष, नागरिकातून तीव्र संताप. मिरज शहरातील अत्यंत महत्त्वाचा असणारा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकातील रस्त्यावर जीवघेणा खड्डा बनला असून या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून वारंवार लहान मोठे अपघात घडत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बसवेश्वर महाराज पुतळा रस्त्यावर भला मोठा खड्डा तयार झाला असून यामध्ये पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना रस्त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे वारंवार अपघात घडू लागले आहेत. गेल्याच आठवड्यात एक महिला आपल्या दुचाकीवरून जात असताना रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज आला नसल्याने सदरची महिला खड्ड्यात पडली. या अपघातात सदरची वाहनधारक गंभीर जखमी झाली. शिवाजी महाराज पुतळा चौकात नेहमी वाहनधारकांची मोठ्या प्रमाणात ये जा सुरू असते. या रस्त्यावरून शाळकरी मुले, वृद्ध, महिला नेहमी ये जा करीत असतात, परंतु या रस्त्यावरून जाताना जीव मुठीतच घेऊन चालावे लागते. शिवाय वाहनधारकांनाही वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. नेहमीच विकासाचा टेंबा मिरवणाऱ्या नगरसेवकांनीही याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. केवळ विकास केल्याच्या आव्हानात रस्त्यावर आपल्या नावाचा बोर्ड झळकावून नागरिकांना खुळ्यात काढण्याचा उद्योग सुरू केला आहे. त्यामुळे नागरिकातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. निवडणुकीत केवळ पैशाचे प्रलोभन दाखवून आपली राजकीय पोळी भाजणाऱ्या अशा इरसाल नगरसेवकांना नागरिकांनी येणाऱ्या निवडणुकीत इंगा दाखवण्याची वेळ आली आहे, हे मात्र निश्चित.